नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला तर पाहिलेलंच आहे, भरपूर कांदा असा पातळ चिरून त्याच्यामध्ये आपण बटाट्याचा खीस घालून ना रेसिपी करणार आहोत. आणि अगदी पावसाळाभर हीच गरमागरम खावी का अशी ही रेसिपी आहे. थोडक्यात तुम्हाला ओळखायला सुद्धा आली असेल, पण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं मध्यम आकाराचे दोन कडक बटाटे घेतलेत. आता या बटाट्याची वरची ना आपण सालं काढून घेणार आहोत. दोन्ही बटाट्याची वरची ना सालं काढून इथं घेतलेले आहेत. आता हा बटाटा आपण खिसून घेणार आहोत. तर मध्यम आकाराचीच खिसणी आहे, ह्याच्यापेक्षा मोठी खिसणी असते ती घेतला तरीसुद्धा चालेल, पण ह्याच्यापेक्षा बारीक जर खिसणी असेल ना तर शक्यतो करून घेऊ नका. ह्याचं कारण तुम्हाला मी पुढे सांगतेच. आता दोन्ही बटाटे आपल्याला छान अशी खिसून झाली का हा बटाटा ना लगेच पाण्यामध्ये टाकायचा आहे, नाहीतर काळा म्हणजे की लालसर असा बटाट्याचा हा खीस होतो. त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये जे स्टार्चचं प्रमाण आहे ते सुद्धा कमी होतं. त्यामुळे दोन ते तीन वेळा हा बटाट्याचा खीस ना स्वच्छ असा धुवून घेणार आहोत. छान नळाखाली इथं दोन ते तीन वेळा हा पा हा बटाट्याचा खीस ना धुवून घेतलाय बघा, अगदी पांढरा शुभ्र इथं तुम्हाला दिसत. आता हा खीस ना असाच पाण्यामध्ये आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे तो लालसर किंवा काळा पडत नाही. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथं ना साधारण मध्यम आकाराचेच कांदे घेतले तर पाच इतके घेतलेले आहेत. आता कांद्याची वरची सालं काढून कांदा हा आपल्याला पातळ पातळ चिरून घ्यायचा आहे. कांद्याचा मेन बुडका आहे ना बघा, तो मात्र चाकूनी काढायला विसरायचं नाही बरं का. आता इथं सर्व कांदे छान प्रकारे साफ करून घेतलेत. आता बटाटे चिप्स करायचं हे तर आपल्याकडे असतं, त्यांनी कांदा तुम्ही असा चिप्ससारखा करून घेऊ शकता, म्हणजे अगदी कांदा चिरण्याची गरज नाही. म्हणजेच की पातळ पातळ असा कांदा इथं आपला हा किसला जातो. पण ही पद्धत जरा मला वेळ खाऊ वाटते, त्याच्यामुळे ना मी चाकूनीच असा पटापट हा चिरून घेत आहे. आपण कांद्याचा बुडक्याचा भाग काढला ना, त्याच्यामुळे छान पातळ पातळ कांदा असा चिरायला येतो आणि कांदा असा मोकळा सुटसुटीत सुद्धा होतो बरं का. बऱ्याच वेळा कांदा बघा वरचं साल काढल्यानंतर आतमधून काळा असतो, मग बरेच जण काळा कांदा हा धुवून घेतात, पण इथं मात्र आपल्याला कांदा असा धुवून घ्यायचा नाही. हवं तर तुम्ही कांदा हा पुसून घेऊ शकता. आता संपूर्ण कांदा उभा पातळ असा आपला चिरून झालेला आहे बघा. आता इथं तुम्ही सुटसुटीत करू शकता, पण तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते कांदा हा सुटसुटीत मोकळा करण्याची. तर इथं मोठा वाडगा घेतला आहे, संपूर्ण चिरलेला कांदा त्याच्यामध्ये घातलेला आहे. एक पाव चमच इतकं मीठ घालायचं आणि हे मीठ आहे ना ह्या कांद्याला सगळीकडे लागायला हवं असं अलगद हाताने ना आपल्याला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे जे कांदा आहे तो सुटसुटीत मोकळा तर होतोच होतो, शिवाय मिठाचं सुद्धा पाणी सुटतं. कांदा असा चुरत असताना अलगद हाताने चुरून घ्यायचा आहे, म्हणजे कांदा तुटायला नको ही मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. संपूर्ण कांद्याला मीठ लावून झालं की कांदा असा जरा ओलसर होतो. आता जर आपण तो बाजूला ठेवूयात. हा बटाट्याचा किस बघा पाण्यामध्ये होता, तर तो तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये ह्याच्यातलं पाणी निथून घेतला तरीसुद्धा चालेल, पण इथं ना मी हातावरती घेऊन एकदम पूर्ण दाबून दाबून जेवढं ह्याच्यातलं पाणी निघतंय ना तेवढं काढलेलं आहे. जरासुद्धा आपल्याला पाणी ठेवायचं नाही.
आपल्याला ना म्हणजे जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. तुम्हाला आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण करत आहोत कुरकुरीत कांदा भजी, त्याचबरोबर बटाट्याची भजीसुद्धा पाहणार आहोत. कांदा भजी करत असल्यामुळे असा बटाट्याचा खीस घालायचा. जो पाण्यामध्ये ठेवलेला बटाट्याचा खीस होता तो पाण्यातनं पूर्णपणे दाबून ह्या कांद्यावरती घालून घ्यायचा. त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या घातलेल्या आहेत, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच इतकी हळद, चवीनुसार मीठ. आपण मीठ ना कांद्याला सुद्धा लावलेलं आहे, त्याच्यामुळे जरा जपूनच वापरायचं. आता इथं वापरत आहे मी तांदळाचे पीठ तीन चमचे इतकं. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलात ना तरीसुद्धा चालेल. आता आपल्याला घालायचं आहे बेसनचं पीठ. तर बेसनचं पीठ बघा चार चमचे इतकं घातलेलं आहे. तुम्हाला कमी अधिक लागू शकतं, जितकी भजी करायची त्याच्यावर पिठाचं प्रमाण हे अवलंबून ठरतं. आता पाव चमच इतका ओवा हातावरती चोळून घातलेला आहे. आपल्याला जरासुद्धा पाण्याचा इथं वापर करायचा नाही. आपण कांद्याला बघा मीठ टाकून चोळून घेतलं, मग तिथंसुद्धा पाणी सुटलेलं आहे. बटाट्याचा सुद्धा ओलसरपणा आहे, त्याच्यामुळे होता होईल एवढं आपण न पाणी वापरताच असं कुस्करून घेणार आहोत. तुम्हाला हवं वाटलंच तर एक ते दोन चमचे इतकं पाणी घालून मळू शकता. आता बघा इथं छान प्रकारे मिश्रण झालंय, पण हे कांदा आहे ना त्याला पिठाचं प्रमाण हे कमी लागलेलं आहे बघा, त्याच्यामुळे आणखीन दोन चमचे इतकं इथं मी बेसनचं पीठ वापरलेलं आहे आणि छान असं हे मळून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये जरासुद्धा सोडा वापरायचा नाही, कारण आपण कांदा भजी कुरकुरीत करणार आहोत त्याच्यामुळे. पण मात्र आपली भजी ही कुरकुरीत खुसखुशीत व्हावी ना ह्याच्यासाठी आपण छान हलकं गरम तेल घालणार आहोत. हे भजी तळण्यासाठी मी तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं आहे. ते गरमच तेल इथं घातलेलं आहे. साधारण पोहे खायचे इतके दोन ते तीन चमचे इतकं, ह्याच्यापेक्षा तेल जास्तसुद्धा वापरायचं नाही, नाहीतर भजी ही आपली तेलकट होतात. आता भरपूर अशी बारीक चिरली कोथिंबीर घातली आणि छान असं मळून घेतलं. बघा जरासुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही तरीसुद्धा छान आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे ना ही भजी छान कुरकुरीत अशी बनतात. आता चला हे पीठ आपल्याला जरासुद्धा मळून ठेवायचं नाही, कारण का हे पीठ लगेच पातळ होतं, त्याच्यामुळे लगेच आपण ह्याची भजी सोडणार आहोत. कढईमध्ये तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आता ही भजी बघा आपल्याला काही गोल वगैरे सोडायची नाहीत, अशी वाकडी तिकडीच सोडायची. ह्या कांदा भज्यांना ना खेकडा भजीसुद्धा म्हणतात बरं का. ही कांदा भजी अशीच ओबडधोबड असतात बरं का, जेणेकरून दिसायला देखील छान दिसतात आणि खायला देखील छान लागतात. बटाट्याचा किस बघा जितका तुम्हाला लांब खिसणीने करता येईल ना, जाड्या खिसणीने तितकं करायचं, म्हणजे त्याचे सुद्धा लच्छे असे होतात, त्याच्यामुळे बारीक खिसणीने करायचे नाहीत. आता अलटी पलटी करून मध्यम ते बारीक आचेवरती ना छान कुरकुरीत होईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत बरं का. हळद जास्त वापरायची नाही भज्यांमध्ये, नाहीतर भजी ना जास्त लालसर होतात त्यामुळे. आता बघा छान प्रकारे ही भजी तळली गेलेली आहेत मध्यम आचेवरती. आता आपण ही काढून घेऊयात. बघा बघण्यावरच तुम्हाला समजत असेल ते किती छान अगदी विकत मिळतात ना तसेच हे भजी झालेले आहेत. आता ही पहिली बॅच तळून झाली की दुसरी बॅचसुद्धा असेच भजे सोडणार आहोत आणि छान प्रकारे ही सुद्धा भजी तळून घेतलेत. जितकी तुमची कढई मोठी असेल ना ते तितके तुमचे एका वेळेस भरपूर अशी भजी तयार होतात. तर बाकीचे संपूर्ण भजे हे तळून घेतलेले आहेत.
आता कांदा भजी तर आपण केली, पण आता पाहता होतं बटाट्याची भजी. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये ना एक कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, साधारण पाव चमच इतकं, पाव चमच इतका ओवा हातावरती चोळून घातला आणि अर्धा कप इतकं पाणी घेतलं आहे. त्याच्यातलं थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. बेसनचं पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, स्मूथ असं मिश्रण होत नाही म्हणून. थोडं थोडं करून बॅटर आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता एकदम मस्त असं, एकदम पाणी घालायचं नाही. हे मिश्रण जास्त घट्ट ठेवायचं नाही किंवा पातळसुद्धा ठेवायचं नाही. हे मिश्रण जर पातळ ठेवला तर बटाट्याच्या वरती एक लेअर येणार नाही आणि हे मिश्रण घट्ट ठेवला तर भजींच्या वरती ना जाड बेसनचा थर.
येईल म्हणून.
मिश्रणामध्ये आपण हळद घातली नव्हती बघा, कारण का तर जी बटाटे भजी आहेत ना ती लालसर होतात, त्याच्यामुळे हळद वापरायची नाही. आता इथं बटाटे भजी करण्यासाठी दोन बटाटे घेतलेत, पण त्याच्यातला एकाच बटाट्याच्या वरचे सालं काढून ना हा बटाटा मी किसून घेणार आहे. बटाटा हा पाण्यामध्ये खिसून घ्यायचा, म्हणजे ना बटाट्याच्या ज्या चकत्या आहेत त्या लालसर पडत नाहीत म्हणून. आता तुम्ही चाकूने सुद्धा अशा चकत्या करून घेऊ शकता, पण ह्या चिप्स मेकरने ना छान एकसारख्या पातळ पातळ अशा स्लाईस होतात बघा. आता एकच इथं बटाटा मी खिसून घेतलाय बरं का. आता तो सुद्धा आपल्याला दोन ते तीन पाण्यात छान पांढरं शुभ्र पाणी निघूसपर्यंत ना धुवून घ्यायचा आहे. आता बरेच जण हा बटाटा असाच पाण्यामध्ये ठेवतात, बेसनच्या मिश्रणामध्ये बुडवून तेलामध्ये सोडतात. असं करायचं नाही, त्याच्यामुळं काय होतं, भजी आपली पाहिजे तशी होत नाहीत, बाहेर विकत मिळतात तशी होत नाही.
कारण
कारण सुद्धा सांगते, बटाट्यामध्ये धुतल्यामुळे पाणी असतं, ओलसरपणा, मग बेसनच्या मिश्रणामध्ये घातल्यामुळे बेसनचं मिश्रण हे पातळ होतं, मग त्याच्यामुळे बटाट्याच्या वरती ना थर येत नाही बेसनचा. त्यामुळे ना इथं तुम्हाला ही एक स्टेप करून घ्यायची आहे, ते म्हणजे बघा कोरड्या एका सुती रुमालाने ही बटाटे जे आहेत ना ती पुसून घ्यायची आहेत. म्हणजे जी बटाटे आपली धुतलेली होती ना ती छान प्रकारे कोरडी झालेली आहे. आता बेसनचं जे मिश्रण होतं त्याच्यामध्ये थोडासा आपण सोडा घालून छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. पण ज्यावेळेस आपल्याला भजी करायची आहेत का नाही त्यावेळेसच सोडा घालून मिसळून घ्यायचं. आता हे बेसनचं मिश्रण आपलं तयार झालं. आता जी बटाट्याची आपली स्लाइस होती ना ती बेसनच्या मिश्रणामध्ये अशा प्रकारे बुडवायची आणि तेलामध्ये सोडून देणार आहोत. आता कढईमध्ये तुमच्या जेवढी जागा असेल एका वेळेस तितके तुम्ही ही भजी सोडू शकता. बघा सोडण्याची पद्धतसुद्धा वेगळी आहे. दोन बोटांनीच तुम्हाला उचलायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे, जास्त बोटाने उचलायचं नाही, कारण का तर बेसन आपल्या हाताला चिटकतं आणि आपल्या हाताचे ठसे जे आहेत ना त्या बटाट्याला उडतात, तिथं मग बेसन आपलं लागतच नाही. बघा मध्यम आचेवरती अलटी पलटी करून ना छान असे तळून घ्यायचे.
म्हणून.
बघा ही बटाट्याची भजी वाटतात का हो? नाही ना, अगदी पुरी केली काय इतके छान टम्म फुगणारे झालेत बरं का. आता भजी केले म्हटल्यानंतर त्याच्यासोबत मिरच्या तर असायलाच हव्या, तर मिरच्यासुद्धा थोड्याशा तळून घेतल्या. मिरच्या तळून झाल्यानंतर गरमागरम एका डिशमध्ये काढायच्या आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. गरम असतानाच मिरचीवरती मीठ टाकलं ना तर मिरचीला लागलं जातं म्हणून. आता बघा पावसाळा ऋतू हा सुरू आहे, मग पावसाळा म्हणलं की काहीतरी गरम गरम खाण्याची आपल्याला तलप होते. मग त्याच्यामध्ये कांदा भजी, बटाटा भजी शिवाय वडापाव हेच आपलं ठरलेलं असतं. तर आज तुम्हाला परफेक्ट अशा दोन रेसिपीचे व्हिडिओ दाखवले, म्हणजेच की परफेक्ट कांदा भजी त्याचबरोबर परफेक्ट अशी बटाट्याची भजी.
कांदा भजी तुम्हाला इथं मोडून दाखवली, शिवाय तुम्हाला बघण्यावरून समजतच असतील ते किती कुरकुरीत, अगदी बाहेरनं विकत आणतो तशी कांदा भजी बाहेर तुम्ही खायला गेलात तर अगदी प्लेट ना चाळीस ते पन्नास रुपयाला असते आणि त्याच्यामध्ये जवळजवळ सहा ते सात इतकेसे कांदा भजी असतात बरं का. पण घरच्या घरी परवडतात हे आपले असे कांदा भजी करायला.
म्हणजे अगदी
अगदी घरामध्ये असणारं साहित्य वापरून चार ते पाच इतकेच कांदे वापरून ताटलीभर इतके आपले हे कांदा भजी झाले.
म्हणजे अगदी कुटुंबातील चार ते पाच लोकांसाठी ना ही भजी इतकी पुरेशी होतात.
त्याचबरोबर आज आपण ही बटाट्याची भजीसुद्धा पाहिली. बटाट्याची भजी बघा किती छान टम्म फुगणारे झालेत, आतून जाळीदार झालेले आहेत. बटाटे भजी करण्याची सुद्धा वेगळी पद्धत दाखवली बरं का तुम्हाला. आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे नक्की करून बघा. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला पटकन एक लाईक ठोका. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील नाही का. आणि हो, असे साधे सोपे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणारे व्हिडिओ तुम्हाला सर्व पाहता येतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.